सांग मला, पण ज्या वेळेस तू आवाज करशील त्यावेळेस, नंतर कॉपीराईट लागून बस. काय ह्या पावसाने येड केले बाई, कसला पाऊस पडतो. हं? तिकडचं दार लावलं का ना? नुसता पाऊस चालू आहे, तर काय करायचं या पावसानं? तर कसला त्रास दिलाय बघा एक पावसानं. दिवसभर पाऊस आहे, एक महिना झाला कंप्लीट पाऊस पडतो. रेनकोट भेटणार आहेत का नाही ग शाळेमध्ये?
हा, भेटतो ना आमच्या.
आ?
आमच्या भेटतो.
भेटणार आहेत ना?
आमच्या भेटणार असं वाटतंय. नाही भेटणार.
का? बरं झालं बाई, भेटले तर काय. गेल्या वर्षी पण भेटले होते ना, है ना? मग भेटेलच ग. नुसतं मला घरी घ्यायला लागते म्हणून, बाकी काय नाही.
तू कोणतं भाषण केलं का शाळेमध्ये? हा, कोणतं केलं भाषण?
लोकमान्य टिळकांचं.
पुन्हा लोकमान्य टिळकांचं दाखव बरं बोलून.
अभ्यास करते.
दाखव ना खण खण आवाजात. हा, दाखवतेस का?
ते अभ्यास करायले.
अभ्यास हाताने करतेस ना, बोलून दाखवाय काय हरकत आहे?
डिस्टर्ब होते.
नीट नीट लाव ग बाय पोत, पाणी आतमध्ये येईल घरात. तिच्या वाडा नीट लावा दरवाजाला. हम्म.
भारतीय.
हाय, काय म्हणते बाई, काय म्हणते मीरा? नमस्कार ताई. बोलतीस का? तुझं काय चाललंय चाललेलं अभ्यास रे? काय चाललंय? खिडकी इथे ये ना. काय चाललंय तुझं? नमस्कार दादा ताई, नमस्कार. तुमचं लाईव्ह मध्ये खूप स्वागत दादा ताई.
काय म्हणते दादा? हा करते काय रे दादा? ताई आहे. नमस्कार सर्वांना. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार दादा ताई. माझ्या लाईव्हवर खूप स्वागत दादा तुमचं ताई. बघून पुस्तक तुझं पुस्तक दाखव ना.
पण वाचा.
हाय
हो.
म्हणते नमस्कार दादा.
H L A H माणूस.
नमस्कार दादा.
E Y E डोळे. P T T R E
माझ्या लाईव्हवर खूप स्वागत दादा ताईंचं.
हाय आंटी.
हाय आंटी, नमस्कार दादा.
R R कपडे. T O T O O K
खूप खूप स्वागत माझ्या लाईव्हवर सगळ्यांना माझा नमस्कार दादा ताई.
घडा. P L A C K C T O R T फळा.
काय झाले तुझं? तुम्ही इकडे ये ना.
N N L H E
नमस्कार नमस्कार सर्वांना.
आवडणे.
माझ्या लाईव्हवर खूप सगळ्यांचं स्वागत.
H L L A H माणूस.
लाईक करा.
H L S H L E H माणूस.
तर काय म्हणतेस तनु? Lokmat.
बोला, कमेंट करा बाबा,
E Y E डोळा.
comment करा.
E E Y E
काय?
गप ग तू शांत बस.
डोळा. E
मी भाषण
ही बघा भातची बाई तुमची.
Y E
मी भाषण बोलते.
X Y X Y E X
नेतृत्व ते जहाल ते Lokmanya होते, नेतृत्व ते जहाल ते लोकमान्य होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते.
E E Y E डोळे.
परकीय बंदिवास शापित देश होता, परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता.
ई वाय ई डोळे. ई वाय ई डोळे. ई वाय डोळे. ई डोळे. ई वाय डोळे.
ना तू मला बोलणार.
त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला.
स्पर्धा नको करू.
डोळे.
उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. बघी.
राजगाव लाईव्ह चालू आहे.
उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. लेखणीची तलवार हाती वक्तृत्वाला धार, लेखणीची तलवार हाती वक्तृत्वाला धार किती. टिळकांच्या जहाल विचारसरणीने तुमची ब्रिटिश सत्ता हादरली होती, तुमची ब्रिटिश सत्ता हादरली होती.
पहिले नऊशी.
पारतंत्र्याच्या काळोखात जनता होती निजलेली, पारतंत्र्याच्या काळोखात जनता होती निजलेली. तुमच्या विचारांची ठिणगी पेटून या तेव्हा उठली, तुमच्या विचारांची ठिणगी पेटून या तेव्हा उठली.
स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार, स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार. ठणकावून सांगितले टिळकांनी, बंद करा अत्याचार, बंद करा अत्याचार. मी अशी झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही.
बघा, ह्याने भाषण बोललं होतं शाळेमध्ये.
धन्यवाद.
किती धरलं या?
तर माझं पेपरामध्ये नाव आलंय.
हो का? बरं.
पेपर.
चांगले झाले ग बाई. पेपर मध्ये नाव आलं बघा तुमच्या भाचीच. किती खुश आहे का नाही? हं? बोला दादा ताई, कमेंट करा, लाईक करा. नवीन आहे माझ्या चॅनेलला सपोर्ट करा.
पावडर कसं बोलतात. बोला, कमेंट करा. असं वाटायला ना मी नाही का झोपेतून उठले.
झोपेतून उठले.
वा, झोपेतून.
सरळ बस ना. नीट ठेव फोन आणि सरळ बस. असं ये करू नको.
बघ.
हे गप रे राज.
काय मारायली उगाच?
मारा मारा करू नका.
बघ.
चला. अरे शांत बसताय का तुम्ही?
बघ. बघ.
राज नको ना.
मी काय करतो तुला? दोघं पप्पा बोलती.
तनू शांत बस, कॉपीराईट लागल चॅनेलला. है का नाही? हा? पप्पाची कॉल लगेच हीच काय तर प्रोग्राम होऊन बसायचा बाई चॅनेलला. तिकडं तोंड कर ग. हा, असं वाच. कमेंट वाचायत नाही, मी वाचते कमेंट. लाईक करा, कमेंट करा दादा ताई. तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असं करू का?
<laughs> मामा मारते ना धरून. हा? असं कर.
असं.
बघ की. येडे पोरगी हाय. हा?
बाहेर कसं दिसायला?
लई येडा बाई. लोक दुसरं गाणं म्हण ना.
हा, दुसरं गाणं बोलते.
काहीतरी.
टिळकांचंच आहे पण दुसरी आहे.
काय?
भाषण.
हा, असं साईडला ग तोंड नको दाखवू, माझी लाईव्हला कॉपीराईट लागल म्हणून असं करते तुला.
टिळक होते जहाल सोसवेना लोकां
हा?
टिळक होते जहाल सोसवेना लोकांचे हाल, टिळक होते जहाल सोसवेना लोकांचे हाल. झाला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, स्वातंत्र्याचा गुलाल.
केस नको, केस नको ओढू तुझे.
महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईच्या पोटी जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक, वीर बालक म्हणजे टिळक. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंह गर्जना,
हाय आंटी, नमस्कार दादा. भाऊ नमस्कार.
टिळक म्हणजे लढे करारी बाणा, तर टिळक म्हणजे लढायची प्रेरणा, लढायची प्रेरणा.
ज्ञानाचे उपासक लोकांचे संग्रहक, ज्ञानाचे उपासक लोकांचे संग्रहक, त्यागाचे पूजक, शब्दाचे सूचक, शब्दाचे सूचक.
हा हे बाई ग.
ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले भारतीय लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते, तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक.
असं कर ग. म्हणून तर
मंडालेल्या तुरुंगातही गीता रहस्य लिहिणारे कणखर मराठी बाणा म्हणजे टिळक, मराठी बाणा म्हणजे टिळक. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते.
सरळ बस, सरळ बस.
सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव म्हणून सदैव झुकते.
तुला असं बसायला काहीच असं लागतंय. हा असं बस. <laughs>
चुकीच्या ते.
चुकीच्या टेस्ट वरती आहे बाळा तू. नाही दादा, मी नाही तिला ही करत, लाईव्हला नाही आणत दादा. ऋषी दादा, मी नाही लाईव्हला घेत त्या पोरींना. आता बसली या, ती कमेंट वाचते ना, त्याच्यामुळे आली या. तिला मी किती वेळा असं पलीकडे सारखं वाटते, पण ती काय ऐकतच नाही. धन्यवाद दादा.
आज राहिलेलं.
हा.
देशासाठी तुरुंगवास भोगला, केले ज्यांनी समर्पण. देशासाठी तुरुंगवास भोगला, केले ज्यांनी समर्पण, अशा थोर टिळकांना माझे त्रिवार नमन, त्रिवार नमन, त्रिवार नमन.
गप ग.
झालं.
हा, गप ग. बघते मामा काय बोलते. चुकीच्या स्टेजवर आहे बाळा तो म्हणा. नाही दादा, ऐक तू असं बस पाहिजे मला नको येऊ. आज सुट्टी असल्यामुळे ती आहे समोर आली आहे, नाही. कैसे हो भाभी जी? नमस्कार दादा, कैसे आप भैया? बोलिए. नमस्कार तुम्हाला पण. तनु गप ग. अरे गप ना.
ती खूप हुशार आहे, तिला या लाईव्ह वरती नका येऊ जाऊ.
नाही दादा, मी लाईव्ह वर नाही येऊ देत तिला पण. नाही, हुशार हुशार आहे हो ना. छोट्या लेकराला लाईव्ह वरती परमिशन पण नाही दादा.
अभ्यासात लक्ष दे.
हो हो, अभ्यासात लक्ष दे. हो म्हण ना.
हो.
हो.
आता मला अभ्यासाला बसायचंय.
मी 3 तास अभ्यास करते. 5 वाजता शाळा सुटते ना, तर नाही का 8 वाजेपर्यंत माझं खाणं झोपणं सगळं होतंय. मग नाही का 8, 9, 10, 3 तास मी अभ्यास करते, 3 तास. तरी मला झोपच येत नाही, कारण की मी सकाळी झोपते शाळेत.
लय बडबडी आहे हो घरामध्ये दादा ही. शांतच नाही बसत. शांत बसा रे, शांत बसा.
कोण शाळेत कोणत्या वर्गात आहेस? मी लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक 3 आणि मी
फोटो बोलू नको.
खोटं बोलू नको. काय खोटं बोलले दादा मी? नमस्कार दादा.
8वी मध्ये आहे आणि माझ्या शाळेचे नाव लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक 3.
कोण खोटं बोललं दादा? काय खोटं बोलून काय करायचे आम्हाला? आठवीच्या वर्गात आहे दादा. सर्व माझ्या भावांना नमस्कार.
मला वेळ निघाला.
ताईला पण.
बघा माझी हेअरस्टाईल कशी आहे. आता माझी अशी आहे ना हेअरस्टाईल, वेणी घाल.
चुप रे तनू. आठवीच्या वर्गात आहे आता, आठवीला गेली शाळेत.
तरी मी नाही का 5वीच्या वर्गात दिसते ना.
बुक्की आहे.
माझं डोकं कसं दिसतं?
लई येडे लेकरं आहेत. मी लाईव्ह घेतली. अरे गप्प ना तनू तू.
माझं
अजून अजून 6 वर्ष मेहनत घे, आम्ही नंतर लाईव्ह ये. ओके, नाही त्याला लाईव्हला नाही येणार तो.
येस येस.
आपण आलो ते आलो, पण आपण लेकरासाठी तर मीडियावरती खूपच, पण लेकराला नाही आपल्या मीडियावर आणायचं.
मी तर पोलीस बनणार मोठ्यापणी.
हो,
हम्म.
नंतर
लाईट आली.
अरे शांत बस ना. लई हे आहे पोरगी होई. हा रे, कसं झालं दास?
मग
तनू, सरळ बस, सरळ उठ आता, बस झालं.
माझे भोय असे असले असते तर.
मम्मीला हो झालं तिकडे. पोलीस पेक्षा IAS हो बाळा.
बाय. पण माझं स्वप्न.
हो, नशिबाचा खेळ आहे दादा ती पण. काहीतरी झालं तर बरंच झालं.
कष्ट करायचं ना. अहो दादा, काम करते ना का घरी असते का काय तवा? आता एक पाऊस चालू आहे, शेतातली आमची कामं बंद आहेत जरा. 6 वर्ष म्हणून धनकट बाया कष्ट करायचे सोडून लाईव्हलाच येतात, असते धंदे करतात. नाही हो दादा, आम्ही पण कामाला जातो ना, आमच्या पण घरी शेती आहे. असं नाही की आपण आपलं घरदार सांभाळून आपण ही आपलं एक कसं तरी टाइमपास म्हणून आपण येतो. का आम्ही काय घरी बसणारे आहेत का दादा? तसं नाही दादा. नाही हो दादा, मेहनत करतो तेव्हा तर आपण आहोत ना आज. स्वतःच्या मेहनतीने कष्ट करून खातो आम्ही. शेतामध्ये आम्ही काय काम करत नाही का? हाय की नाही? कामाला जात नाही मम्मी?
जाती.
हा.
जाती.
मेहनतीनच दादा आहेत आजपर्यंत बी. कुणाचं आपण काय फुकट खात ना हो. आपल्या मनगटात बळ दिले देवानं, मेहनत करता. ही काय मीडियाचं? अजून काय आपल्याला काय एक रुपया बी भेटलेला नाही आणि आपण ह्याच्यात आल्या.
तीन तिकडे सर.
आपण मी नवीनच आहे मीडियावरती.
पिन देते का मग? तर मग पिन दे. दे.
जसे सर्व मुलं घेऊन लाईव्ह या आज मग. नाही ऋषिकेश दादा, ही पोरं बसलेत ना त्याच्यामुळे इथं आहेत. लेकराला कशाला लाईव्हला घेऊ हो दादा?
तिकडे सर ना.
नमस्कार ताई. नमस्कार दादा.
सरक ना. नाहीतर कन्या फोडेल तुझी.
झाले का जेवण? हो दादा झाले.
ये.
तुमचे झाले का? अरे लोकांना भांडणं करू नका.
ना.
लागले का? किती कण्या भरल्या तुम्ही आज? झाले का जेवण? हो दादा झाले, मग झाले.
नमस्कार.
सर्व मुलं घेऊन येणार आम्ही लाईव्हला. अरे नीट बस, अरे नीट बस, लागन लागन. शांत बस की रे दादा.
अरे भांडण करू नका ना तुम्ही ना. शनिवार रविवार लय त्रास देता रे बाबा.
थांब थांब.
अरे ते कशाला घुसती त्याला? चल. आण नाही इकडं. नीट बस बाळा, नीट नीट बस.
अची आज मेसेज मागे घेतला.
नको नको नको. नीट बस दाद्या.
कसं कळेल ते काय पाठवलं?
ते नाही, ते कप मार कप मारायला नको नको, ओके करीत बसू असं करत.
आजपर्यंत माणसाल उरकन उडून गेली रे गेली अशी यार अशी.
मुले आई बापाला.
आई बाबाला.
नीट बसा रे, नीट बसा.
हा उरामंदी माया त्याच्या काळा मेघावानी दाखविना कधी कुणा.
मशाली.
अरे दादा ग.
आणि पुन्हा
धुळ्यातल पाणी.
शांत बस रे.
मिठू मिठू संसाराचा
अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
वटामंदी हासू जरी कणा वाकला.
अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
घडीभर तू थांब जरा.
ऐक त्याची थापन
लई अवघड हाय गड्या.
मागे तो
चिरकू नको रे राजा, चिरकू नको.
आपल्या हाती झाला.
चला, मी लाईव्हच बंद करते. तुमच्या लई गप्पा व्हायला. तुम्ही नसेल तर घेतलेला परवडतं रे.
तुमच्या आधी अठल घेता मिळता आला लेकीला विठ्ठल मला भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल त्याची. असंच असतं ना.
नीट रे राज. त्याला सगळे मॅसेज त्याला मागे.